आजकाल जी विज्ञानवादी मंडळी आहे ते म्हणतात की विज्ञानाशिवाय राष्ट्राची प्रगती नाही. मान्य आहे, पण केव्हा जे ते विज्ञान अगदी बुडापासून समजून घेतात त्यांच्यासाठी नाही. आमच्याकडे बुडापासून कोणी समजून घेतं का, हा मोठा मूळ प्रश्न आहे. अहो, न्यूटनचे लॉ पाठ आहेत का? इलेक्ट्रिसिटीचे रूल पाठ आहेत का? कोणत्या रूल आपण समजावून घेतले आणि जर ते रूल तंतोतंत पाळले तर आज जे भारतात भरमसाठ माणसं मरत आहेत ते मरणार नाही. ही प्रगती आहे का? माणसाचा जीव घेणे प्रगती आहे का? इतके माणसं मरतात त्याचं कुणाला दुःख नाही, फक्त विज्ञानवाद विज्ञानवाद. अहो, विज्ञानवाद आम्ही मान्य करतो भौगोलिक प्रगतीसाठी, पण समजून घ्या आधी विज्ञान. नुसते फॉर्म्युले पाठ करून नाही जमत. अगदी त्या विज्ञानाच्या बुडाशी जाऊन त्याचं प्रॉपर ॲप्लिकेशन करावं लागतं. आपल्याला प्रॉपर ॲप्लिकेशन बनूनच नाही राहिलं, नाही जमून राहिलं. याचंच मोठं उदाहरण, एवढे रोड अपघात का होतात, एवढे वीज अपघात का होतात? अहो, पहिले विज्ञान बुडापासून समजून घ्या, सगळ्यांना बुडापासून समजून घ्या, मग डिंग मारा की विज्ञानाशिवाय प्रगती नाही. आज आपली जी प्रगती दिसते ती माणसं मारून होऊन राहिली, at the cost of life, at the cost of life. म्हणून सगळ्या विज्ञानवादी लोकांना म्हणतो मी की पहिले बुडापासून विज्ञान समजून घ्या, लोकांना शिकवा. ते तुम्ही जिथं जिथं काम करत असाल तिथं अप्लाय करा, अप्लाय करा. दुसरे माणसं मरायला नको. नाही तर जो लोअर स्ट्राटा आहे दणादण मरून राहिला, दणादण मरून राहिला. अहो, तुम्ही नुसतं विज्ञानवाद विज्ञानवाद करता आणि जी गोष्ट विज्ञानावर आधारित आहे ती लोकांच्या हाती वापरायला देता, त्याला ट का फ त्यातलं माहीत नाही, काही नाही, आणि मग दणादण माणसं मारतात. याला कुठला विज्ञानवाद म्हणायचं? खरा विज्ञानवाद तोच जो ते ज्ञान अगदी बुडापासून समजून घेतो, A to B, बुडापासून बुडापासून त्या विषयाच्या तळाशी जाऊन, वरवर हात मारून नाही, वरवर हात मारून नाही. म्हणून विज्ञानवादी लोकांना ठीक आहे, तुम्हाला खरोखर प्रगती पाहिजे तर माणसं न मारता प्रगती करा, माणसं न मारता प्रगती करा, एवढीच नम्र विनंती. माझे Ramdas Khandagde.